म्हणजे माझे साहेब नंदू साहेब माझे म्हणजे स्वामी ऑफर कोरस साहेब कॅप्टन मास्टर साहेब आणि झलक साहेब यांचे खूप खूप धन्यवाद त्यांनी म्हणजे आत्तापर्यंत मला माझ्या कामाची कदर करून माझ्यासाठी रिटायरमेंटबद्दल त्यांनी म्हणजे सत्कार ला त्याून त्यांचा खूप धन्य खूप आभारी आहे आणि आपण सर्वांनी पण कंपनीसाठी खूप काम करून कंपनी खूप घ खूप भरभराण्यास येव ही मी शिवराय प्रार्थना करतो धन्यवाद